मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रमाचे दिनांक तीस ऑगस्ट रोजी कैलासवासी शंकरराव चव्हाण प्रेक्षागृह, स्टेडियम परिसर, नांदेड येथे केले.
मला लढा मान्य आहे, रडगाणे नाही, असे परिवर्तनवादी विचार मांडणाऱ्या साहित्य सम्राट बहुजन नायक अण्णाभाऊ साठे यांची आज पंच्याण्णववी जयंती लसाकम लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघ जिल्हा नांदेडच्या वतीने आयोजित केलेल्या कार्यक्रमात मातंग समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचाच एक भाग म्हणून समाजाचे वैचारिक प्रबोधन व्हावे व विद्यार्थ्यांना पुढील काळात उज्ज्वल भविष्य घडविता यावे यासाठी व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन सुद्धा केले होते. या कार्यक्रमात प्रमुख व्याख्याते म्हणून माजी कुलगुरू व माजी खासदार डॉक्टर जनार्दन वाघमारे आणि प्राध्यापक सुशीला मोराळे प्रसिद्ध विचारवंत यांचे अण्णाभाऊ विषय अण्णाभाऊ विषयीचे विचार मांडण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हा परिषद नांदेडच्या अध्यक्षा सौ मंगलाताई आनंदराव गुंडले तर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी आर एस दावलवार यांची उपस्थिती होती. तसेच समाजातील अधिकारी व संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. समाज बांधव व भगिनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमास उपस्थित होते. या कार्यक्रमाला मारुती डोणगावकर, जिल्हा सरचिटणीस शिवाजी टोंपे, कार्याध्यक्ष गंगाधर सोनटक्के, कोषाध्यक्ष संजय मोरे, उपाध्यक्ष प्राध्यापक Shivaji Suryavanshi, D P Dharmekar, doctor Ashok Zunjare हे पण यावेळी उपस्थित होते.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.